मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. जूनमध्ये इंग्लंड आणि इंडियाची टेस्ट सिरीज सुरू होणार आहे. याच्यामध्ये फाईव्ह टेस्ट मॅचेस, पाच टेस्ट मॅचेस असणार आहे. पण ही सिरीज सुरू होण्याआधीच बऱ्याच गोष्टी घडत आहेत. विराट कोहली आणि रोहित शर्मा टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंट डिक्लेअर केलेली आहे. अजून त्यांची रिप्लेसमेंट कोण असेल हे अजून पूर्ण क्लिअर झालेलं नाही. आणि त्याच्यामध्येच आता जसप्रीत Bumrah आणि मोहम्मद Shami या दोघांबद्दलची एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. ॲक्च्युली आता ही अपडेट म्हणजे एक बॅड न्यूज आहे. जसप्रीत Bumrah आणि मोहम्मद Shami दोघेही इंडियन फास्ट बॉलिंगचे, त्यातली त्यात जर बाहेरच्या देशात खेळायचं असेल, फॉरेन कंट्रीजमध्ये खेळायचं असेल तर दोघेही इंडियन फास्ट बॉलिंगचे बॅकबोन आहेत. सगळ्यात पहिले जर बघायचं गेलं तर जसप्रीत Bumrah. आता जसप्रीत Bumrah जो आहे तो आपल्याला माहिती आहे की बॉर्डर गावस्कर ट्रॉफी बी जी टी जेव्हा झाली होती त्याच्यामध्ये लास्ट टेस्ट मॅच जी होती, फिफ्थ टेस्ट मॅच, त्याच्यामध्ये तो इंज्युअर्ड झाला होता आणि त्याच्यानंतर तो बरेच महिने खेळू शकला नव्हता आणि ती इंजुरी मोठी होती. आता तो फिट आहे, पण इंग्लंड टेस्टमध्ये इंग्ल पण इंग्लंडची जी टेस्ट सिरीज आहे त्याच्यामध्ये जी अपडेट येत आहे ती म्हणजे Bumrah पूर्ण पाचच्या पाच टेस्ट मॅचेस खेळू शकणार नाही. त्याचं वर्कलोड मॅनेजमेंट ते केलं जाणार आहे आणि त्यांनी स्वतःसुद्धा हे सांगितलेलं आहे बी सी सी आयला की तो तीन टेस्ट मॅच खेळू शकतो, पाच खेळू शकत नाही. पाचच्या पाच टेस्ट मॅचेस तो खेळू शकत नाही. आणि अजून एक प्रॉब्लेम म्हणजे कॅप्टन कोण असेल, कारण Bumrahला कॅप्टन म्हणून बघितलं जातं. टेस्ट क्रिकेटमध्ये Bumrahला कॅप्टन म्हणून बघितलं जात होतं, पण जर तो पाचही टेस्ट मॅच खेळू शकत नाही तर मग Bumrahला कॅप्टन कसं केलं जाणार? तर Bumrahची कॅप्टन्सीचे चान्सेस पूर्णपणे कमी होऊन जातील आणि शुभमन गिलचे कॅप्टन्सीचे चान्सेस जास्त होतील. दुसरं म्हणजे मोहम्मद Shami. Mohammed Shami बऱ्यापैकी इंजर्डच असतो. तो सध्या जरी टी ट्वेंटी फॉर्मॅट खेळत असला तरी पूर्णपणे तो फिट दिसून येत नाही. आणि बी सी सी आयची जी मेडिकल टीम आहे तीसुद्धा असं सांगत आहे की मोहम्मद Shami taste series इंग्लंडची खेळू शकणार नाही. पूर्णपणे तो टेस्ट सिरीजच तो मोहम्मद Shami खेळू शकणार नाही. जर आता मोहम्मद Shami taste series पूर्णपणे खेळू शकला नाही आणि Bumrah जर सुद्धा पाचच्या पाच टेस्ट मॅचेस खेळू शकला तर इंडियासाठी हा खूप मोठा सेटबॅक आहे. आता या दोघांची रिप्लेसमेंट असू तरी कोण शकतं? एकतर जे नाव जास्त समोर येत आहे ते म्हणजे अर्शदीप सिंग. अर्शदीप सिंग ला काउंटीसुद्धा क्रिकेट लास्ट इयरला, मागच्या वर्षी तो काउंटी क्रिकेट खेळलेला आहे इंग्लंडमध्ये. आणि दुसरा म्हणजे अंशुल कंबोज. अंशुल कंबोज हा इंडियन ए टीमसाठी सिलेक्ट झालेला आहे. इंडिया ए टीमसाठी तो सिलेक्ट झालेला आहे. तर अंशुल कंबोजसुद्धा त्याच्या रिप्लेसमेंट एक असू शकतो. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा.